अगदी शाही matar paneer असो किंवा नाश्त्याला बनवणारे उपीट पोहे असो, यामध्ये सर्रास मटारचा वापर केला जातो. पण हा मटार वर्षभर फ्रेश मिळत नाही, तर वर्षभर हा फ्रोझन स्वरूपात मिळतो. पण हिवाळ्याच्या दिवसात हा मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो, त्यामुळे तो स्वस्त देखील असतो. अशा वेळी आपण याची साठवणूक करून ठेवू शकतो आणि वर्षभर तो वापरू शकतो. इथे मी हे मटार फ्रोझन करून ठेवणार आहे आणि पुढे वर्षभर वापरणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, केमिकल किंवा रंगाचा वापर न करता या मटारचा कलर अगदी हिरवागार राहिलेला आहे आणि वर्षभर असाच टिकून देखील राहतो. तर इथे मी अडीच किलो मटारच्या शेंगा आणल्या होत्या. मटारच्या शेंगा आणताना एक काळजी घ्यायची आहे की त्या टपोरे दाणे असलेल्या निब्बर शेंगा घेऊन यायच्या आहेत की जेणेकरून मटार बनवताना ते खराब होणार नाही. जर कोवळ्या शेंगा जर तुम्ही घेतल्या तर त्या लवकर खराब होतात, त्यामुळे कोवळ्या शेंगाचे जे छोटे छोटे दाणे असतात ते फ्रोझन करायला वापरायचे नाहीत. टपोरे दाणेच निवडून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, इथे एकसारखे टपोरे दाणे मी घेतलेले आहेत आणि हे जा जसं आपल्याला लागते तेवढे मटार काढून घ्यायचे आणि बाकीचे परत बंद करून फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. हे जे बाउलमध्ये आपण मटार काढून घेतलेले आहेत यामध्ये तो रूम टेम्परेचरचं पाणी ठेवलं की हे मटार लगेच फ्रेश हिरवेगार होतात. तर आता आपण याची पूर्ण रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही ते पाहू शकता, हे मटार अगदी बर्फाचा गोळा झालेले आहेत आणि कलर देखील यांचा हिरवागार आहे. ज्या ज्यावेळी आपण हे पाण्यामध्ये घालणार आहोत तेव्हा हे हे पुन्हा हिरवेगार होणार आहेत. तर इथे मला जेवढे हवे होते तेवढे मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे पुन्हा व्यवस्थित त्याचं झिपलॉक करून फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा छोट्या छोट्या बॅग करून शंभर शंभर ग्रॅमचे मटार स्टोअर करून ठेवू शकता की एकेवेळी त्याचा वापर करता येईल. शक्यतो छोटे छोटे पॅकेटमध्ये किंवा छोट्या छोट्या डब्यामध्येच मटार फ्रोझन करून ठेवावा, म्हणजे जेवढे लागते तेवढे आपल्याला एक वेळ काढून घेता येईल आणि frogen matar जो केलेला आहे त्याला सतत उघडझाक होणार नाही. तर इथे मी अडीच किलो शेंगा आणल्या होत्या, त्यापासून दीड किलो मटारचे दाणे निघाले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, असे छोटे जे दाणे आहेत ते निवडून काढायचे आहेत, कारण हे फ्रोझन झाल्यावर व्यवस्थित राहत नाहीत, खराब होतात आणि त्यामुळे मोठे टपोरे दाणे देखील ॲटोमॅटिकली खराब होतात. त्यामुळे हे छोटे छोटे जे दाणे आहेत ते आपल्याला वेचून काढायचे आहेत. आता इथे हे दा जे मटारचे दाणे आहेत हे आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे आपल्याला स्टोअर करायचे असल्यामुळे ह्याला व्यवस्थित धुवून स्वच्छ करायचं आहे. तीन ते चार पाण्याने थोडंसं मीठ घालून जरी धुतले तरी पण हे पटकन स्वच्छ होतात.
तर आता इथे मी हे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये हे मटार घालायचे आहेत. तर मटार इथे दीड किलो आहेत, तर साधारण एक लिटर पाणी किंवा मटार बुडेपर्यंत पाणी इतकं आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. मी इथे पसरट भांडं घेतलं आहे की जेणेकरून मटार त्यामध्ये व्यवस्थित राहतील. आता या पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला अजिबात केमिकलचा किंवा रंगाचा वापर करायचा नाही आहे की जेणेकरून मटार फ्रेश राहतात. तर इथे आपल्या रोजच्या वापरातील मीठ आणि साखरेचा वापर करायचा आहे. इथे मोठे दोन ते तीन चमचे मी साखर घातलेली आहे आणि एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे. आता पुन्हा हे साखर विरघळेपर्यंत हे पाणी आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे. एकदा चेक करून घ्यायची. आता ही पूर्ण विरघळलेली साखरेचं पाणी आहे, यामध्ये आपल्याला हे मटार घालायचे आहेत. पाण्यामध्ये मटार घातले की सतत ढवळत राहायचं आहे आणि ज्यावेळी मटार शिजतात तेव्हा ते पाण्यावर तरंगतात. तर जे मटार वर तरंगतात ते शिजलेले आहेत असं आपण समजायचं. तर इथे मी टायमर दाख लावून तुम्हाला दाखवत आहे. तीन मिनिटे मी इथे हे मटार पाण्यामध्ये ठेवले होते. आता या मटारमधले पूर्ण मटार जेव्हा वर येतात तरंगून तेव्हा समजायचं की हे मटार व्यवस्थित शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि जे शिजलेले मटार आहेत त्यांना पटकन आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, सगळे मटार जे आहेत ते वर तरंगलेले आहेत आणि याचा कलर देखील चेंज झालेला नाही आहे, हिरवागार जसाच्या तसा आहे. हाताने थोडेसे दाबून बघायचे, मऊ झाले की समजायचं मटार शिजले आहेत. आता हे आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मटार डायरेक्ट बर्फाच्या पाण्यात किंवा थंड पाण्यात देखील घालू शकता, पण चाळणीवर जरी असे गाळून घेतले आणि फॅनखाली ठेवले तरी ते पटकन थंड होतात. इथे तुम्ही पाहू शकता म मटारच्या दाण्यांचा कलर आहे जो जसाच्या तसा हिरवागार राहिलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचे आहेत, यातलं पाणी काढून ठेवायचं आहे. हे जे पाणी आहे ते तुम्ही फेकून दिलं तरीही चालेल. तर हे मटारचे दाणे थोडेसे पाणी यातलं निथळलं की आपल्याला एका सुती कापडावर व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत. फॅनखालीही ठेवू शकता किंवा तुम्ही रात्रभर बिना फॅनचं ठेवलं तरीही दाणे स्वच्छ म्हणजे कोरडे होतात. तर इथे अशा डब्यात तुम्ही की जो बंद झाकणाचा टाईट झाकणाचा डबा आहे अशामध्येही स्टोअर करू शकता किंवा किराणा मालाच्या दुकानात अशा छोट्या छोट्या ज्या पिशव्या मिळतात यामध्येही तुम्ही शंभर शंभर ग्रॅम ह्या प्रमाणात मटार स्टोअर करू शकता. किंवा अशा प्रकारचे जे एअरटाईट कंटेनर असतात की ज्याला हे असं पूर्ण एअरटाईट केलेलं सील असतं. अशा प्रकारे देखील तुम्ही स्टोअर करू शकता किंवा हे असे लहान मुलांच्या कपड्यांना या ज्या बॅगा येतात याला झिपलॉक असतं, ते देखील तुम्ही स्वच्छ धुवून वापरू शकता. पण जे तुम्हाला पिशवी किंवा डबा घ्यायचा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे की जेणेकरून फ्रोझन मटार जे आहेत ते खराब होणार नाहीत. तर इथे मी अशा प्रकारचे झिपलॉक बॅग वापरणार आहे. इथे सुती कापड आपल्याला पसरवायचं आहे आणि त्यावर हे मटार जे आहेत पूर्ण पसरवून घ्यायचे आहेत आणि कोरडे करायचे आहेत. हे मटार फॅन खाली दहा मिनिटं किंवा रात्रभर किंवा दिवसभर असे बिना फॅनचेही पटकन सुकतात आणि व्यवस्थित कोरडे होतात. व्यवस्थित कोरडे केल्यानंतरच याला आपल्याला स्टोअर करायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता, हे मटारचा कलर जसाच्या तसा आहे आणि हे अगदी कोरडे झालेले आहेत. कापड देखील सुकलेलं आहे. पूर्ण मटारमधलं जे पाणी आहे ते कापडाने शोषून घेतलेलं आहे. आता हे मटार आपल्याला एखाद्या बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर इथे मी ही बॅग घेतलेली आहे आणि ही तीन किलोची बॅग आहे. तर यामध्ये मी अर्धे मटार घातलेले आहे आणि अर्धा स्पेस तसाच मोकळा ठेवलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला झिपलॉक करून घ्यायचं आणि फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. आणि ज्यावेळी आपण यातले मटार काढू तेव्हा पुन्हा तीच मटारची जी पिशवी आहे ती पुन्हा फ्रीझरमध्येच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशीचं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते की ते फ्रोझन झालेले मटार कसे दिसत आहेत ते. आता हे मी फ्रीझरमध्ये ठेवून देते. साधारण चोवीस तासात हे छान फ्रीज होतात, तुम्ही ते पाहू शकता. हे मटार छान फ्रोझन झालेले आहेत आणि अगदी बर्फाचा गोळा झालेले आहेत. आता इथे तुम्हाला मी थोडे काढून दाखवते. व्यवस्थित मटार हे आपले फ्रोझन झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील किंवा काही शंका असतील तर त्या मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.